हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण भारताचे गव्हर्नर जनरल, इतिहास विषयातील भारताचे गव्हर्नर जनरल याविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर आता वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर भारताचे गव्हर्नर जनरल, तर पहिली व्यक्ती होती लॉर्ड हेस्टिंग्ज. कालावधी 1813 ते 23. तर 1813 दुसरा सनदी कायदा आणला, सेंट हेलेना ॲक्ट आणला, अहस्तक्षेप नीतीचा पुरस्कर्ता होता. पिंडारी, लुटारू टोळ्या, माळवा, मेवाड, मारवाड, वऱ्हाड इत्यादी लुटालूट केली. पिंडाऱ्यांचे नेते यांचे दमन करीम खान, अमीर खान, वालिस मोहम्मद तसेच चित्तू यांनी केले. यांच्या काळात तिसरे इंग्रज मराठा युद्ध, दौलतराव शिंदेशी करार केला. पिंडाऱ्यांचे दमन करण्यासाठी शिंदेची मदत घेतली. 1819मध्ये मुंबई गव्हर्नर एल्फिन्स्टन रयतवारी. 1820मध्ये मद्रासचा गव्हर्नर थॉमस मनरो रयतवारी सुरू. त्याचबरोबर 1822 वायव्य प्रांतात रयतवारी पद्धत सुरू केली. हेस्टिंगने कलेक्टरला दंडाधिकारी पद दिले. तसेच तुलना वेलस्लीशी याची तुलना वेलस्लीशी केली गेली. तसेच सहकार्य हेस्टिंगच्या काळात त्याला John Malcolm, Sir Thomas Munro, Mountstuart Elphinstone तसेच चार्ल्स मेटकाफ. पुढे पाहूया अँग्लो नेपाळ युद्ध 1814 ते 16 या दरम्यान झाले. तिसरे अँग्लो मराठा युद्ध 1818, सिक्कीम इंग्रजांच्या ताब्यात आले. तसेच नेपाळचे दार्जिलिंग, शिमला, राणीखेत, नैनिताल, मसुरी हे प्रांत प्राप्त केले. दिल्लीच्या मोगल बादशहास सन्माननीय शब्द वापरण्यास मनाई. पुढे पाहूया देशी वर्तमानपत्राचा प्रारंभ, मुंबापूर दर्पण आणि दिग्दर्शन वर्तमानपत्रांची नावे आहेत. 1824 साली बराकपूर छावणीत सैन्य विद्रोह झाला. 200 भारतीय सैनिकांना गोळ्या मारल्या. नेता बिंदा यांना पिंपळाच्या झाडाला बांधून फाशी दिली. तसेच कलकत्ता येथे संस्कृत महाविद्यालयाची स्थापना केली 1824मध्ये. 1825मध्ये वेदांत कॉलेज स्थापन झाले. 1827 साली बादशहा गव्हर्नर जनरल बरोबरीचा सन्मान दिला.
पुढे आहेत दुसरे भारतीय गव्हर्नर जनरल आहेत लॉर्ड विल्यम बेंटिक, कालावधी 1828 ते 35. तर यांच्या काळात लॉर्ड अमहर्स्ट 1823 ते 28, पहिले इंग्रज बर्मा युद्ध 1824 ते 26, तसेच 1824मध्ये बराकपूर छावणीमध्ये बंड. बेंटिंकला नेपोलियन विरुद्ध लढायचा अनुभव होता. ड्यूक ऑफ संसदेवर निवडून. 1803 ते 7 मद्रासचा गव्हर्नर. शांततेच्या काळात सैनिकांचा अर्धा भत्ता बंद केला. पुढे पाहूया, कंपनीच्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचे पगार कमी केले. 1835मध्ये वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय कोलकाता येथे. वायव्य सरहद्द प्रांतात जमीन महसुलीची पद्धत चालू केली. लागवडीस आणलेल्या जमिनीवर कर बसविला. पुढे पाहूया, हिंदी लोकांच्या सहाय्यक दंडाधिकारी व दुय्यम न्यायाधीश या पदावर नेमणुका. पुढे पाहूया, जिल्हा दंडाधिकारी व जिल्हाधिकारी यांची कामे एकत्र. वंश, धर्म, वर्ण किंवा जन्मस्थान या नावाखाली नोकरी नाकारली जाणार नाही. जॉर्ज कॅनिंग पंतप्रधानाने बेंटिंकची बंगालचा गव्हर्नर जनरल नेमणूक केली. तर शैक्षणिक सुधारणा काय केल्या? तर पौर्वात्य तसेच पाश्चिमात्य 1835 मेकॉले नेमणूक खालसा धोरण, तसेच मैसूर 1831, कुर्ग 1834, काचार जैतिया 1834, कर्क गैरप्रशासन, तसेच महसूल वाढवण्यासाठी उपाय. मार्टिन बर्टच्या नेतृत्वाखाली आग्रा प्रांतात महसूल व्यवस्था, अफूचा व्यापार नियंत्रित, बॉम्बे बंदरातून निर्यात, चहा कॉफीचे मळे, पोलाद, कोळसा यास प्रोत्साहन. तर प्रशासकीय सुधारणा काय केल्या? तर 1828मध्ये इनाम कमिशन, तसेच सर्किट कोर्ट्स व प्रांतिक कोर्ट्स यांची कामे कलेक्टरकडे दिली. कलेक्टरवर नियंत्रणासाठी महसूल आयुक्त पद निर्माण केले, महसुली आयुक्तपद. तसेच उत्तर व दिल्लीसाठी सदर निझामत व सदर दिवाणी अदालत स्थापन केली. भारतीयांना उच्च पदावर नेमणूक दिली. तर सामाजिक सुधारणा काय केल्या त्या पाहूया. राजपूत म्हणजे शिशुवध, मुलींची हत्या यावर बंदी, सतीबंदीचा कायदा आणला. 1830मध्ये नरबळी प्रथा बंद केली. 1829-30 ठगांचा बंदोबस्त. त्याचबरोबर ठग बंदोबस्तीसाठी कर्नल विल्यम स्लिमनची नेमणूक केली. पुढचे भारतीय गव्हर्नर जनरल आहेत चार्ल्स मेटकॉफ, कालावधी 1835 ते 36. तर भारतीय वर्तमानपत्राचा मुक्तिदाता. मेटकॉफचा जन्म भारतात कलकत्ता येथे झाला. 1801 इंडिया कंपनीत लिपिक. 1803 लॉर्ड वेलस्लीचा स्वीय सहाय्यक.
रेसिडेंट ग्वाल्हेर 1810, दिल्ली 1811 ते 12, हैदराबाद 1820 ते 22. 1834मध्ये आग्रा येथे गव्हर्नर. पहिले अफगाण युद्ध झाले. 1836मध्ये कलकत्ता सार्वजनिक पुस्तकालय, भारतीय राष्ट्रीय पुस्तकालय. पुढे पाहूया, 1836 ते 38 वायव्य सरहद्द प्रांताचे लेफ्टनंट गव्हर्नर, मद्रास इलाख्याचे गव्हर्नरपद. पुढे पाहूया, सर हा किताब. लोकप्रियतेचे प्रतीक म्हणून कलकत्त्यात मेटकॉफ सभागृह बांधण्यात आले. पुढचे भारतीय गव्हर्नर जनरल आहेत लॉर्ड ऑकलँड, 1836 ते 42. 1830 34, 30 ते 34पर्यंत बोर्ड ऑफ ट्रेडचा अध्यक्ष होता. 1837 व 38 दुष्काळादरम्यान स्वतः मदत केली. ऑकलँडला अर्ल ऑफ ऑकलंड ही पदवी. तसेच संस्कृत, अरेबियन, पर्शियन भाषेतून शिकणाऱ्यांना स्कॉलरशिप दिली. तसेच मद्रासमधील कर्नलचे संस्थान खालसा. साताराच्या प्रतापसिंह राजाला पदच्युत. कृषी सिंचन धोरण अंमलात. यात्रेकरूंवरील कर बंद. धार्मिक बाबतीत लोकांना स्वातंत्र्य दिले. ब्रिटिश नौअधिकाऱ्यांचा पहिला लॉर्ड म्हणून त्यांची नेमणूक. पुढचे भारतीय गव्हर्नर जनरल आहेत लॉर्ड ॲलनबरो, कालावधी 1842 ते 44. तर बोर्ड ऑफ कंट्रोलच्या अध्यक्ष. सिंध प्रांतावर ताबा 1842मध्ये. तसेच अफगाणिस्तान इंग्रज पराभूत होत आहेत. अफगाणिस्तानात इंग्रज पराभूत होत आहेत. तसेच गुलामगिरी पद्धत नष्ट केली. बंगालमधील पोलीस दलात सुधारणा केली. तो सनदी नोकरांवर टीका करीत असे. डेप्युटी मॅजिस्ट्रेट हे नवीन पद तयार केले. तसेच कलकत्ता, बॉम्बे, मद्रास शहरांच्या विकासासाठी निधी उभारला. ॲलनबरोने चार्ल्स नेपियरला असैनिक ऐव सैनिक शक्तीबरोबर सिंधला पाठवले. पुढचे भारतीय गव्हर्नर जनरल आहेत लॉर्ड हेस्टिंग्स प्रथम, कालावधी 1844 ते 48. तर कालवे पाटबंधारे स्वतंत्र विभाग निर्माण केला. सरकारी कार्यालयात रविवारची सुट्टीची प्रणाली सुरू केली. पहिले अँग्लो शीख युद्ध 1845 ते 46, लाहोर समझोता. पुढे पाहूयात लॉर्ड डलहौसी 1848 ते 56. तर ब्रिटिश मंत्रिमंडळात बोर्ड ऑफ ट्रेडचा अध्यक्ष होते. संस्थाने खालसा धोरण. 1848 ते 49 दुसरे इंग्रज शीख युद्ध, शीख साम्राज्याला जिंकले. 1852मध्ये दुसरे अँग्लो बर्मी युद्ध, ब्रह्मदेश भारतात विलीन. तसेच 1854 पोस्ट ऑफिस अधिनियम पारित केला. 1854चा वुड्सचा खलिता, प्रत्येक प्रांतात स्वतंत्र शिक्षण असावे. त्याचबरोबर तार, पोस्ट, रेल्वे, रस्ते सुरुवात. व्यापारासाठी सर्व बंधारे खुली, कर रद्द केला. पोस्टल तिकिटाची सुरुवात केली.
भारताचे चलन रुपया म्हणून सुरुवात. पहिली तार लाईन आग्रा ते कलकत्त्याची सुरुवात. शिमला येथे उन्हाळी राजधानी व सैन्य मुख्यालयाची स्थापना. 1856मध्ये हिंदू विधवा पुनर्विवाह कायदा, ईश्वरचंद विद्यासागर. त्याचबरोबर 1855मध्ये संथाल विद्रोह, संथाल वस्ती नष्ट करण्यासाठी हत्तींचा वापर. 1851मध्ये डायमंड हार्बर ते कलकत्ता दरम्यान प्रथम टेलिग्राफ लाईन. पुढे पाहूया. रुडकी अभियांत्रिकी महाविद्यालय उघडले. दिलीपसिंह यांना इंग्लंडला पाठवले. डलहौसीने सातारा 1848, संबलपूर व जैतपूर 1849, बगाड 1850, उदयपूर 1852, झाशी 1853, नागपूर 1854 खालसा केले. डलहौसीला भारतात विद्युत तारेचा प्रारंभकर्ता असेही म्हणतात. व्यपगत सिद्धांतासाठी ओळखला जातो. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया त्याच व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.